आगामी महापालिका निवडणूक कडे पाहता आता आम्ही आज जवळपास 191, 192 लोकांची आम्ही यादी आज जाहीर केलेली आहे. त्यामध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांचा समावेश करण्यात आला आहे. सर्व आजी माजी पदाधिकारी पण त्यामध्ये प्रामुख्याने आहेत आणि सन्माननीय विलासराव लांडे पाटील हे प्रमुख मुख्य समन्वयक म्हणून त्यांना इथं घेतलेलं आहे. प्रवक्ता म्हणून त्या ठिकाणी अजित गव्हाणे यांचा मुख्य संघटक म्हणून नाना काटे, भाऊसाहेब भोईर असे अनेक मान्यवर या कार्यकारिणीमध्ये घेतलेले आहेत. तर आमचं उद्दिष्ट तिन्ही मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त महापालिकेमध्ये जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आणणं आहे, हाच आमचा सर्वांचा प्रयत्न असणार आहे. वास्तविक पाहता ही इलेक्शन 2022 मध्ये व्हायला पाहिजे होती, परंतु आता ही इलेक्शन आपल्याला माहिती आहे की एवढी 4 वर्ष जवळपास पूर्ण होत आलेली आहे. या मार्चमध्ये 4 वर्ष पूर्ण होतील फेब्रुवारीमध्ये, तर अजून ती निवडणूक झालेली नाही. अजूनही तारखांमध्ये संभ्रम आहे, परंतु आता उद्या ड्रॉ आहे. उद्याच्या ड्रॉ नंतर बऱ्याचशा गोष्टी स्पष्ट होतील. कोणत्या वॉर्डामध्ये महिला, कोणत्या वॉर्डामध्ये ओबीसी, कोण पुरुष SC आहे का, ओबीसी महिला आहे का, या सर्व गोष्टी उद्या स्पष्ट होतील. आणि आम्ही अजूनही जी लोक यामध्ये नवीन कार्यकारिणीमध्ये जी लोक अजून इच्छुक आहेत अशा लोकांनाही एक्सटेंडेड यादी आम्ही परत एक 8 दिवसामध्ये परत जाहीर करणार आहोत. आता ही एकदा यादी जाहीर झाल्यानंतर अजूनही कोणाची जर लिगल सेलमधले लोक असतील, डॉक्टर, वकील वगैरे या लोकांना त्यांना अजून समावेश केला आहे. या व्यतिरिक्त पण अजून आम्ही यामध्ये कार्यकर्त्यांची कार्यकारिणीमध्ये वाढ करणार आहोत. त्यामुळं पिंपरी चिंचवड शहरातले 32च्या 32 प्रभागामध्ये निवडणूक लढण्याची आमची पूर्ण तयारी झालेली आहे. आणि ही तयारी करत असतानाच आता नवीन प्रस्ताव म्हणजे आदरणीय शरद पवार साहेब पण बहुतेक एकत्र येण्याचे चिन्ह दिसत आहेत, तशी बोलणी चालू आहे. अर्थात हा निर्णय सर्व आदरणीय अजितदादा पवारांचा असणार आहे. त्यामुळे अजितदादा पवारांनी जर निर्णय घेतला तर अर्थात आम्हाला सर्वांना या गोष्टीचा आनंदच होईल की दुबळीचा फायदा नेहमी विरोधकाला होत असतो. त्यामुळे एकमत झालं आणि एकत्र आलो तर त्याचा फायदा या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये आम्हा सर्वांना होणार आहे. कारण आदरणीय पवार साहेब, शरद पवार साहेब हे आमचे श्रद्धास्थान आहेत आणि अजितदादा आमचे स्फूर्तीस्थान आहेत. त्यामुळे श्रद्धा आणि स्फूर्ती दोन्ही एकत्र आली तर निश्चितच त्या गोष्टीचा फायदा येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये होणार आहे. आपण पाहिलं असेल की महापालिकेचा जर इतिहास पाहिला तर महापालिकेच्या इतिहासामध्ये 1986 ते 92 कैलासवासी रामकृष्ण मोरे साहेब होते आणि काँग्रेसची सत्ता त्यावेळेला होती. 92च्या पुढे दादा त्याच्याबरोबर आले आणि 92 ते 2017 पर्यंत साधारणतः 25 वर्ष एक हाती सत्ता जवळपास अजितदादांच्या नेतृत्वामध्ये आणि या शहराचा कायापालट करण्यामध्ये खऱ्या अर्थाने अजितदादाच हे शहराचे शिल्पकार आहेत. असं असताना सुद्धा मागच्या वेळेला 2017 मध्ये आदरणीय मोदी साहेब यांची लाट, त्याचबरोबर नवीन केलेली वॉर्डची रचना आणि आम्हा सर्वांचा ओव्हर कॉन्फिडन्स यामुळे मात्र आम्हाला त्यावेळेला तिथं मात खावी लागली किंवा आम्हाला 36 सीटवर तिथं समाधान मानावं लागलं. यंदा मात्र आम्ही पूर्ण तयारी केलेली आहे आणि सर्व 32च्या 32 प्रभागामध्ये म्हणजे सर्व 128 नगरसेवक ही तयारी आम्ही आमची पूर्ण झालेली आहे. आणि मला विश्वास आहे की मागचे 9 वर्ष पाहता ज्या पद्धतीने काम झालेलं आहे की ज्या पद्धतीने या शहरामध्ये सुधारणा होणं अपेक्षित होत्या, त्या सुधारणा न झाल्यामुळे जनता पुन्हा एकदा अजित पवारांवर विश्वास ठेवून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला बहुमत देईल असा आमचा सर्वांचा विश्वास आहे आणि त्या पद्धतीने आमची सर्वांची तयारी झालेली आहे.
भाजपने देखील सर्वच जागा लढवण्याचं जाहीर केलेलं आहे. त्यांच्यात आता आपण पाहतोय की प्रत्येक वॉर्डमध्ये दोन दोन उमेदवार तयार झालेले आहेत. त्यांच्यात पण काही लोक नाराज असण्याची शक्यता आहे, तर ते आपल्याकडे येत नाही, कारण कालपासून आपल्याकडे पण घरवापसी सुरू झाली.
घर वापसी तर सुरू होईलच होईल आणि अजूनही जसे तुम्हाला म्हटलं एकदा आता ड्रॉ उद्या स्पष्ट झाले की ड्रॉ स्पष्ट झाल्यानंतर काही लोक इकडचे तिकडे असे होण्याची शक्यता आहे, तिकडचे इकडे येण्यामध्ये पण शक्यता आहे. परंतु आमचा जो कार्यकर्ता गेल्या 9 वर्षामध्ये जो पक्षासाठी झटतोय, पक्षासाठी काम करतोय आणि तो चांगलं काम करतोय आणि त्याचं मेरिट आहे आणि त्याला जनमानसामध्ये त्याचा प्रभाव आहे, अशा कॅन्डिडेटला आम्ही तिथं प्राधान्य देऊ. अन्यथा आयात करण्यामध्ये आमचा काही इंटरेस्ट नाहीये. आमचे कार्यकर्ते तिथं एखादा कार्यकर्ता आमचा तिथं दुर्बळ असेल किंवा एखादा कार्यकर्ता तिकडचा कार्यकर्ता आल्यामुळे ताकद वाढणार असेल तर शेवटी उद्दिष्ट विजयाचा असणार आहे, उद्दिष्ट ही लढाई जिंकण्याचा असणार आहे. त्यामुळे योग्य वेळी योग्य निर्णय घेतले जातील.
मध्यंतरी एक मेळावा झाला होता, त्याच्यात अजितदादा असं म्हटलं होते की नव्या चेहऱ्यांना आम्ही संधी देऊ, 50% नवीन उमेदवार असतील, तरुण उमेदवार असतील, तर यावेळेस काही दिग्गजांचा पत्ता कट होण्याची शक्यता आहे?
हे असं नाहीये, मी काय म्हणतो तुम्हाला की नवीन चेहऱ्यांना निश्चित प्राधान्य दिलं जाईल, परंतु नवीन चेहरा देत असताना सर्व काही गोष्टी म्हणजे त्याचं चारित्र्य पातळणे असेल, त्याची पार्श्वभूमी काय आहे, त्याचा काय व्यवसाय आहे आणि तो सुशिक्षित कितपत शिकला आहे आणि त्याची प्रतिमा त्या वॉर्डामध्ये कशी आहे, या सर्व गोष्टीची चाचपळणी करूनच उमेदवारी जाहीर करण्यात येईल. अर्थात हा निर्णय अजितदादांचाच असणार आहे.
राष्ट्रवादी तुम्ही आता म्हणते की महापौर बसवण्याचा प्रयत्न करतो, तुम्ही बीजेपी सोबत जायला तयार नाही. महापौर आमचा बसवण्याचा प्रयत्न आहे म्हटलं तुम्ही, तर बीजेपी सोबत तयार नाही का तुम्ही जायला?
आता बीजेपीने आपणच म्हणले की आता बीजेपीने जाहीर केले की आम्ही स्वतंत्र लढणार आहोत. आता जर स्वतंत्र लढणार असेल तर आम्ही पण स्वतंत्र लढणार आहोत. तर महायुतीचा जर निर्णय उद्या झाला की बाबा महायुतीमध्ये लढायचं आहे आणि तसं नेत्यांनी ठरवलं तर आम्हाला पर्याय नाही ना, आम्हाला महायुतीमध्ये लढावं लागेल.
तुमची भूमिका तुम्ही अजितदादांकडे मांडली सगळ्या कार्यकर्त्यांची किंवा पक्षाची?
हा, आम्ही स्पष्ट मांडलेले आहे. आम्ही तिथं म्हटलेलं आहे की आम्हाला स्वतंत्ररित्या लढायचं आहे. तिथं कारण आहे, आपल्याला सांगतो की गेल्या वेळेला त्यांचे 77 उमेदवार निवडून आले होते, आमचे 36 आले होते. आता त्या तुलनेत जर ह्या वेळेला मागायला गेलो तर ते आम्हाला तसंच म्हणतील ना की बा त्या तुलनेत तर तुम्ही मागा. पण तसं करणार तर त्याच्यामध्ये आमचा तोटा आहे. त्यामुळे आम्ही स्वतंत्र लढण्याची तयारी आम्ही केली.